हा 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 मी तर बेजार झालो. चार पाच दिवसापासून पैसे खर्चायला नाहीत. गचकांड्या महाराजाकडे एकतरी शिकार धुंडून घेऊन जावं लागते. पाच सहा दिवस झालं पैसेच भेटणार खर्चाला. एखादी शिकार तरी शंभर टक्के धुंडून आणतो. ऊन तर मरणाचं पडलंय, बेजार बेजार झालो. पाण्याची बिसलरी सुद्धा संग नाही. एखादी तरी शिकार शोधून गचकांड्या महाराजाकडे जावं लागते. तेव्हा चार दोन दिवस आपल्या पैशाचं बिनफिकर राहते. एक तरी गिरायक धुंडावं लागतंय आपल्याला. गिरायक आलंय गाड्या, ताजं आलंय गिरायक. दहा पाच हजार रुपये शंभर टक्के महाराजाकडे देते, त्याच्या हातावर शंभर टक्के येतेच. महाराजाचंही भागते ना आपलंही भागते, काय टेन्शनच राहील ना आपल्याला.
अजून किती लांब आहे?
थोडं राहिलं
हे पोरो,
काय उगाच
हा.
हे पोरे, तुमचे नेमके भांडणं कशामुळे लागते रे?
हे बिनकामाचं शेक खातय,
अहो हेच शेकाते माझ्यावर.
तसं नाही, प्रेमात प्रेमाने घ्यावं लागते रे भांडणं. तो खेळून येत नसते काही.
मग काका हिला कळायला पाहिजे ना, त्याला चल म्हणतोय.
हा झाला पाहिजे तो सुद्धा दोघांनी संगनमताने एकामेकाचं ऐकायला पाहिजे रे. तुमचं काय होतं नेमकं सांगा ना. प्रेम हे कुणी कुणा संग करतोय, पण असं भांडणं करून नसतं.
हे बिनकामाचं शेक खातय.
प्रेम हे कुणी करतं, आम्ही सुद्धा जवानपणात प्रेम केलेलं आहे ना, पण प्रेम आणती घ्यावं लागते. जाऊ द्या, पैसे लागतात पण गचकांड्या महाराजाकडं तिथं गुणच येत आहे बघा.
कुठं शिक मामा,
गचकांडे महाराज आहे इकडे डोंगराला,
इकडे कोणतं डोंगर आहे?
काय करते?
इकडे डोंगर आहे, इकडे डोंगर आहे.
कोणचं पण
ते डोंगर आहे, डोंगराचं नाव मला येत नाही पण डोंगर आहे मला माहित आहे ना.
बरोबर करते ना ते.
शंभर टक्के करते, पैसे लागतात बरोबर, पण बरोबर पण उजागिरी असं आलं नाही पाहिजे.
पै पैसे असू दे ना, किती देतो मी पैसे?
प्रेम करतात लोक अंगात. हा चालतंय, मग पैशाशिवाय काम होत नाही बघा.
पैशाला का भेला तुम्ही? हो पैसे द्यायला तयार आहे ना मी पण.
शंभर टक्के पैशावर कामच होतं.
हो चालतंय.
हो पण पैसे द्यावे लागतात. दहा वीस हजार रुपये जे मागतील ते द्यावं लागते त्यांना.
मग कुठं आहे तर आम्हाला दाखवा मग.
हा दाखवतो मी, चालतंय, चला धावतो.
बरं चला दाखवा.
तू हपकू का काय?
नाही मामा बोला ना.
अरे हपकू नको ना.
हां
अरे बाळा, गचकांड्या महाराज माझ्या ध्यानात आलाय, पांढऱ्या डोंगराच्या पायथ्याला बघ. वीस सोडून पन्नास हजार रुपये माझ्यासारखा पाट्या खर्च करीन तू कर ना, काय बिघडत नाही, हपकू नको. ह्या इथून या असाच पांढऱ्या डोंगराच्या पायथ्याला रस्ता झालाय बघ. हे इथून जा, असं बाळा हपकू नको. तिथं असं नंबर लागते बघ, पटकन तुमचा नंबर येईन जावा.
बरं बरं मामा.
हॅलो, कुठेस रे? अरे मी इथं वाट बघायला लागलो, तर फोनसुद्धा मला केला नाहीस. हो का? बरं बरं, कोण आहे संग? हं, खोटं बोल नको माझ्यासोबत वा, मला माहिती तू कुठे गेलीस तर. बरं एक काम कर, मी पण तिकडेच यायला लागलोय. का बरं नको? मला तुझी खूपच शंका यायला लागली, येलो मी आता तिकडे. हं, तू चिंता काय करू नको, मी यायला लागलो आता तिकडं.
इकडे कुठं आणलंस रे?
अरे दमकी जरा देवाचं दर्शन घेऊ. तू तर कवा बी कटकटत असते बाबा. पुढचं पुढे बघूत की मग.
बर चल. काय इकडं पण नेमकं
काय रे तू असंच करते, तुझा काय मला भरोसा वाटाणा गेला बाबा.
काय?
तेव्हा बी तू असंच म्हणली, आता बी असंच म्हणायला लागलीस.
जाऊ दे बरं, ते मागायचं काढू नको तू. इकडे कशाला आणलंस काय माहिती?
चल ते जायचं आपल्याला
कुठं?
ते ते गसकांड्या महाराज आहेत म्हणून.
जाऊ दे ते, ही इकडे सावली काय ते बोल पटकन चल.
अरे ते गसकांड्या महाराजाकडे जायचं आपल्याला,
मग काय करायचं तिकडे जाऊन?
त्यांना विचारायचंय तुझं माझं सूत्र काम जमत नाही.
ते सांगणार आहेत का?
हो
काय भरोसा आहे ते महाराज तुला हे करतील म्हणून?
तुला काय करायचं, तुला यायचं का नाही?
यायचं नाही इथं कशाला आणलंस मग?
अरे ते काका म्हणले होते आपल्याला गसकांड्या महाराजाकडे जायचं या.
हम्म.
तू कायला भेली, तू का पैशाला भेली का? अरे पैसे द्यायला मी आहे ना खंबीर.
मी कशाला देऊ भिऊ पैशाला?
तू फक्त तू फक्त चल ना. तर ह्याच्यामुळेच मला तो भरोसा वाटत नाही बघ, त्याच्यामुळेच जायचं आपल्याला त्याच्याकडे.
नाही, त्या महाराजाकडे तुझ्याच मनात काहीतरी कपट आहे.
नाही तू तू हमेशा असं कर, त्याच्यामुळेच आपल्याला त्याच्याकडे जायचंय.
मग त्याच्याकडे जायचंय आणि ते काय सांगणार आहे?
हो ते सांगा ना काय आहे काय नाही तर कशामुळे होतंय.
चल मग.
चल हो
काय माहिती तुला काय सांगणार. चल ना पुढं पटपट.
हो चल.
काय बाई फोन मध्येच येतोय, हे कशाला फोन लावतोय? चल चल चल.
होय कोणाचा फोन आलता? कोणाचा फोन आलता?
कोणाचं नाही, घरच्यांचा होता.
दाखव बरं फोन, दाखव ते फोन, फोन दाखव ना.
काय आई चल पुढं का.
अरे फोन कोणाचा दाखव ना, असंच करते तू हमेशा हमेशा.
काय फोन कोणाचा आलता? तुला काय विश्वास नाही का माझ्या?
बघू दे ना मी, बघू दे ना मग.
अरे घरच्यांचा फोन होता. ए चल बरं तू पुढं पुढं.
तू होय पुढे, तू पुढे चल.
हा चल. एवढा लांब असते घर कुठं?
आता गपचूप बसत चल आता.
चल.
होय होय भया, इकडे महाराज राहतात ना कुठेतरी,
हा तिथं लय मोठे माणसं त्या पिपळापाशी बघा.
तिकडे आहेत का?
हा
चला
अय तिथं ते महाराजच थांब राहतो का?
हा त्या पिपळापाशी तिथं पाणी बघा.
चल.
यालाही माहिती का?
होय बाळा, इकडे ते महाराज जातात ना कोणते तरी,
हा हो तिथं राहते पिपळापाशी.
आणि दोन पोरी पोरग गेलेलं बघितलं का?
हा निळ्या शर्टावाला पोरगी आणि ढवळ्या शर्टावर पोरग.
हा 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 बर बर, पण गेलेत ना इकडे ते?
हा.
हो आपल्या काकांनी सांगितलंय की पांढऱ्या डोंगरावरती गसकांड्या महाराज आहे, तर त्यांच्याकडे आपल्याला जायचं विचारण्यासाठी की तुझं माझं सूत्र का जमत नाही.
हा मग तिकडे जायचं का आपल्याला?
हो
चल.
आज कळलं ना आपलं काम कसं व्हायना, कसं कशामुळे व्हायना, गसकांड्या महाराज सांगते ना आपल्याला.
हम्म हम्म हम्म. ए माझा रुमाल पडला, उचल रे. होय आपल्या दोघात काय लपलं मी यार सांगून.
अरे तू सांगू नको.
हट! काली काली महाकाली सबको भगाने वाली, खुद महाराज को बचाने वाली, हम फट स्वाहा. अरे दिसतंय का ना कोणी आलेलं?
महाराज, तिकडं कोणतरी आले. ते बघा, ते बघा, यायला लागले बघा. पोरगी बघ, पोरगी बघा.
मुलगी का मुलगा आहे?
पोरगी असं पाकली की बघायचं काम नाही पाक.
हा. हट! काली काली महाकाली सबको भगाने वाली, खुद महाराज को बचाने वाली. आज आपल्याकडून कोणतरी स्वकर्म होणार आहे, त्यासाठी आपल्याकडं चालून आली आहे. बाप.